आमदार अनिल बाबर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती. मतदारसंघ गहिवरला. आमदार अनिल बाबर यांच्या निधनाचं वृत्त समजल्यानंतर संपूर्ण खानापूर मतदारसंघ शोकाकुल झाला होता. स्वयंस्फूर्तीनं मतदारसंघातील सर्व व्यवहार बंद ठेवून लोकांनी आपल्या लाडक्या नेत्याला आदरांजली वाहिली. आज सकाळी त्यांच्या राहत्या घरी पार्थिवाच्या अंतिम दर्शनासाठी एकच गर्दी झाली होती. यावेळी बाबर कुटुंबियांनी फोडलेला टाहो पाहून उपस्थित जनसमुदाय देखील गहिवरला. त्यानंतर आमदार अनिल बाबर यांची सजवलेल्या ट्रॅक्टरमधून विटा शहरात अंत्ययात्रा काढून त्यांचं पार्थिव गार्डी येथील निवासस्थानी नेण्यात आलं. त्या ठिकाणी मान्यवरांनी दर्शन घेतल्यानंतर त्यांचं पार्थिव जीवन प्रबोधिनी विद्यालयाच्या प्रांगणात आणण्यात आलं. येथे संपूर्ण शासकीय इतमामात आमदार बाबर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या ठिकाणी शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पचक्र वाहून आदरांजली वाहिली. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आमदार बाबर यांचं अंत्यदर्शन घेऊन कुटुंबियांचं सांत्वन केलंय. जीवन प्रबोधिनी विद्यालयाच्या प्रांगणात जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं नागरिक व राजकीय नेते दाखल झाले होते. अंत्यविधीपूर्वी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर बसवराज तेली, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, मंत्री शंभूराजे देसाई, मंत्री दीपक केसरकर, खासदार संजय काका पाटील, आमदार जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार सुमनताई पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, माजी आमदार सदाशिवराव पाटील, शिवाजीराव नाईक, राजेंद्र अण्णा देशमुख, पृथ्वीराज देशमुख यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अंत्यविधीपूर्वी आमदार बाबर यांना शासनाच्या वतीनं शोकधून वाजवून व बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर सुपुत्र अमोल व सुहास बाबर यांच्या हस्ते विधी करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी आमदार अनिल भाऊ अमर रहे अशा घोषणा दिल्या. लोकांच्या प्रश्नासाठी सतत पाठपुरावा करणारा एक आदर्श लोकप्रतिनिधी गेल्यानं खानापूर मतदारसंघाचे व राज्याचे मोठे नुकसान झाले असून त्यांनी पाहिलेलं विकासाचं स्वप्न साकार करणं हीच श्रद्धांजली ठरेल, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली व्यक्त केली. रक्षा विसर्जन शुक्रवार तारीख 2 रोजी होणार आहे.